नमस्कार, मी रश्मी. काटा चमचा परिवारामध्ये तुम्हा सर्व खवय्यांचं आणि खिलवणाऱ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत फ्लॉवर बटाटा वाटाणा याची दाटसर अशी रस्सा भाजी. तर आपण त्यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. तर फ्लॉवर वाटाणा बटाटाची रस्सा भाजी बनवण्यासाठी आपण साहित्य घेतलेले आहे. इथे फ्लॉवर घेतलेला आहे 1.5 कप, अशा प्रकारे आपण बारीक करून घेतलेला आहे आणि 1 कप बटाटा अशा प्रकारे चिरून घेतलेला आहे आणि हा पाण्यात ठेवलेला आहे म्हणजे काळा पडत नाही आहे. आणि 1 कप वाटाणा. इथे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, 2 मोठे टोमॅटो, साधारण 1-1 कप होतात, थोडीशी कोथिंबीर. इथे पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, 1 फूल भरून असा चमचा आलं लसूण पेस्ट, 2 चमचे कांदा लसूण मसाला, चवीनुसार मीठ. इथे आपण या पोहे खायचा चमचा असतो याच्या मापाने हे सर्व वस्तू घेतलेल्या आहेत. तर आता आपण सुरू करूयात. आपल्याला तेल आणि पाणी लागणार आहे. आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये पहिलं तेल टाकूयात. आपण इथे साधारण 2 टेबलस्पून तेल किंवा 2 ते 3 टेबलस्पून घेणार आहोत, कारण आपल्याला ह्या सर्व भाज्या तेलात परतून घ्यायच्या आहेत. एकदम जास्तही घ्यायचं नाही आणि आपल्याला तळूनही घ्यायच्या नाहीत भाज्या. थोड्याशा जास्त तेलामध्ये आपल्याला फोडणीपेक्षा थोड्या जास्त तेलामध्ये भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालेलं आहे. गॅस थोडा मीडियम करून आपण भाज्या टाकूयात. आपण आधी फ्लॉवर टाकून घेऊयात. आपण भाज्यातलं पाणी सर्व निथळून घ्यायचं आणि आता गॅस फास्ट करून आपण भाजी चांगली परतून घेऊया. तोपर्यंत आपण बटाट्यातलं पाणी निथळून घेऊया. फास्ट गॅसवरतीच भाज्या परतून घ्यायच्या. आपण हे फ्लॉवर असं तेलात परतल्यावरती फ्लॉवरचा जो तुरटपणा आहे तो निघून जातो आणि भाजी फार टेस्टी लागते. साधारण आपल्याला 1 ते 1.5 मिनटं हे ना परतावं लागणार आहे. नाही का असं पूर्ण तेलात परतल्यावर एक छानसा सुगंध येतो. तर फ्लॉवरला थोडे थोडेसे असे डाग पडण्यासारखे दिसतात, अगदी लाईटली लाईटली. त्यावेळेस आपण आता हा फ्लॉवर काढून घेऊया आणि गॅस कमी करून भाज्या काढून घ्यायच्या. किंवा तेलासहित जास्त भाज्या घ्यायच्या नाही, त्याच्यामुळे आपण थोड्या थोड्याशा बाजूला करून भाजी काढून घेऊया. बघा अशा प्रकारे फ्लॉवरला थोडे थोडेसेच डाग पडलेले आहेत. आता आपण बटाटा टाकूया.
भाज्या टाकल्यानंतर आपण गॅस फास्ट करायचा. बटाट्यालाही आपल्याला 1 ते 1.5 मिनटं परतावं लागेल. त्याच्या कडा आहेत ना, बटाट्याच्या कडा थोड्याशा अशा गोल्डन झाल्या, ब्राऊन झाल्या की आपण बटाटा काढून घेऊयात. तर आता बटाटे पण आपले थोडेसे असे ब्राऊन वगैरे झालेत कडा यांच्या. एकदम जास्त ब्राऊन व्हायची वाट बघायची नाही, अगदी थोडे छोटे थोडे बटाटे ब्राऊन दिसायला लागले की आपण काढून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे आपल्याला बटाट्यांना थोडासा तेलाचा कोट आला पाहिजे भाजलेल्याचा. आता आपण वाटाणा टाकूया. आपले हे ओले वाटाणे आहेत, या सीझनमध्ये हे ओले वाटाणे जास्त मिळतात, तर आपल्या भाज्यांमध्ये याचा जास्तीत जास्त वापर करायचा जेवणामध्ये. आता वाटाणे जास्त तेलात तळले गेले की ते उडले जातात, त्यामुळे आपण तेवढी वाट बघायची नाही. थोडे असे तेलाने कोट झाले एक अर्धा मिनिटामध्ये आपण काढून घ्यायचे. झालेलं आहे अर्धा मिनिट, आपण काढून घेऊया. आता आपण याच्यात थोडंसं तेल ॲड करूया, 1 टेबलस्पून. आपल्याला कांदा टोमॅटो पूर्ण भाजायचा आहे. आता गॅस फास्ट करू, तेल गरम होऊ देऊया. आता आपण कांदा टाकूया, तेल गरम झालेलं आहे. तर कांदा आपण चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतूयात. तर कांदा आपला असा लाईट ब्राऊन झालेला आहे. आता आपण याच्यात आलं लसूण पेस्ट टाकूया. आपल्याला ही भाजी काही न वाटण करता झटपट अशी होते, वाटण घाटण करायची काही गरज लागत नाही, पण फार छान होते, चविष्ट होते. तर आलं लसूण पेस्ट आपण अशी एक अर्धा मिनिट परतून घेऊया. छान सुगंध सुटलेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकूयात.
आता हा टोमॅटो याच्यामध्ये पूर्णपणे विरघळला पाहिजे अशा प्रकारे आपण त्याला भाजून घेऊयात. एक 2 ते 3 मिनिटं लागतील हे पूर्ण हे व्हायला. आता हे टोमॅटो पूर्णपणे याच्यात मॅश झालेलं आहे आणि तेलही सुटायला लागलं याच्या बाजूने. तर आता आपण याच्यामध्ये सर्व मसाले टाकूयात. गॅस स्लो करायचा. हळद टाकली आहे, धणा पावडर, जिरा पावडर, हे आधी व्यवस्थित मिक्स करूयात. आणि आपण एका बाजूला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपण भाजीसाठी गरम पाणीच वापरायचं आहे. आता आपण कांदा लसूण मसाला टाकूयात. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त. असे मसाले व्यवस्थित भाजून घेतले की आता आपण याच्यात भाज्या टाकूयात. गॅस लोच ठेवायचा, नाही तर आपले मसाले करपले जातील. तर आता हे सर्व तेलातून काढलेल्या भाज्या आपण ह्याच्यात टाकूयात. आणि आता छानपैकी आपण ह्या भाज्यांना हा मसाला कोट करून घेऊया. किती छान भाजी दिसते बघा, छान कोट झालेला आहे. आता आपण ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया. आपण ह्याच्यात जास्त पाणी वापरणार ना, आपण ह्याच्यात जास्त पाणी वापरणार नाही आहे, पण एकदम सुकीही भाजी करणार नाही आहे, पण जाडसर रस्सा करणार आहे. आपण अंदाजानुसार मीठ टाकूयात. आपले भाज्या ह्या अर्धवटच शिजलेल्या आहेत, म्हणजे तेलात तळल्या गेल्या आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जास्त शिजवायची गरज लागणार नाही आहे. तरी मी इथे 2 कप पाणी गरम केलेलं आहे, तर ते पाणी गरम केलेलं आपण आता याच्यात ओतूयात. म्हणजे एवढ्या पाण्यामध्ये भाज्या शिजल्या जातील आणि जास्त पातळही होणार नाही आणि सुक्कही होणार नाही आहे. आता एक उकळीपर्यंत गॅस फास्ट ठेवूया. तर भाजीला उकळी फुटायला लागलेली आहे. तर एक छान एक उकळी आली की नाही आपण गॅस कमी करूया आणि झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून शिजू द्यायचं आणि मध्ये चेक करायचं 3 मिनिटानंतर की फ्लॉवर बटाटा शिजला आहे का. वाटाणा तर काय लगेच शिजला जातो. एक छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस कमी करते आणि त्याच्यावरती झाकण ठेवते. आता 3 मिनटं झाली आहेत, आपण खोलून बघूयात.
छान उकळते भाजी. आपण गॅस हा मीडियम ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित भाज्या शिजल्या जातात. जास्त फास्ट ठेवला की पाणी सर्व आटून जाईल, त्याच्यामुळे आपण मीडियम ते स्लोमध्ये गॅस ठेवून भाजी शिजवून घ्यायची. आता आपण एकदा हे पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आता परत एक 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. बटाटे आपले काही अजून शिजलेले नाही आहेत, कच्चे आहेत बटाटे. तर आता आपण अजून 3 ते 4 मिनिटांसाठी झाकण ठेवूया. आता गॅस एकदम स्लो ठेवूया आणि झाकण ठेवून देऊया. आता आपले 5 मिनटं झाले ते झाकण ठेवून उघडून बघूयात. छान रस्सा तयार झालेला आहे. जर तुम्हाला असं वाटलं की ह्याच्यातलं पाणी कमी झालं आणि आपलं फ्लावर शिजला नाही आहे तर परत थोडंसं पाणी गरम करायचं आणि ह्याच्यात ॲड करायचं आणि परत शिजायला ठेवायचं. तर आपण आता चेक करूया, फ्लावर बघूयात शिजला आहे का. फ्लावर छानपैकी शिजलेला आहे. तर आता थोडासा गॅस मीडियम करून छान उकळी येऊ द्यायची. आणि आपल्याला रस्सा किती दाटसर हवा आहे तर अशा प्रकारचा आपला हा रस्सा तयार झालेला आहे. तर दाटसर हवा असेल तर जरा जास्त वेळ उकळी काढायची आणि जसा हवा असेल एकदम थोडासा म्हणजे थोडासा पाणी असलेला तर गॅस बंद करायचा. म्हणजे आपली भाजी तयार झालेली आहे. आता फक्त आपल्याला दाटसर रस्सा हवा असेल तर थोडी उकळी येऊ द्यायची. तर आता आपण याच्यावरती कोथिंबीर टाकूया. हा दाटसर रस्सा तयार झाला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करूया. छान अरोमा आला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भाजी सर्व करूया. तर अशा प्रकारे आपली फ्लावर बटाटा वाटाण्याची रस्सा भाजी, दाटसर अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही अशा प्रकारे बनवा आणि त्याचा आस्वाद घ्या. ही भाजी आपण पोळीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकतो, फुलक्याबरोबरही खाऊ शकतो आणि भाकरीबरोबरही छान लागते. तर तुम्ही अशी भाजी बनवा आणि त्याचा आस्वाद घ्या.
तर आज बनवलेली ही दाटसर अशी फ्लॉवर बटाटा वाटाण्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओवरती व्हिडिओ बघितला जातो पण चॅनल सबस्क्राईब केला जात नाही, तर please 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 channel subscribe करा आणि आपण अशाच रेसिपी बनवत जाऊ. भेटू एका नवीन रेसिपीचे पुढील भागात. तोपर्यंत पाहत राहा अस्सल चवीचा, उत्तम स्वादाचा, घरच्या आपुलकीचा काटा चमचा. धन्यवाद.